हे आहे केजचं बस स्टँड, आपण बघू शकताय. आणि या बस स्टँडवर या मोकाट कुत्र्यांचा हा प्रचंड मोठा घोळका आपण बघू शकताय. खरं तर बस स्थानकामध्ये येणारे प्रवासी लगबगीनं इकडून तिकडे जाण्याच्या तयारीत असतात, मात्र प्रचंड मोठ्या संख्येनं असलेली मोकाट कुत्री, भटकी कुत्री कदाचित एखाद्या दिवशी किती जीवघेणी ठरू शकतात याचा अंदाज न लावलेला बरा. मात्र याबद्दल ना नगरपंचायत काही कारवाई करते, ना बसस्थानक ज्यांच्या आवारात ही कुत्री या ठिकाणी थांबलेली आहेत, कदाचित त्यांचंही काही जबाबदारी नसल्यासारखं ते आहेत. कारण कोणीतरी जबाबदारी घेतली तर कदाचित याच्यावर काही कारवाई होऊ शकते. मात्र इतक्या मोठ्या संख्येनं आपण बघू शकतोय, महाराष्ट्रातसुद्धा अनेक शहरामध्ये या भटक्या कुत्र्याबद्दल मोहिमा सुरू आहेत. मात्र केज शहरात ही एवढ्या मोठ्या संख्येनं कुत्री येतात कुठून हा प्रश्न आहे. आणि कदाचित येणाऱ्या जाणाऱ्या बसला या ठिकाणी येण्या जाण्यासाठी अडथळा होतोय, तरीही या ठिकाणी बस प्रशासन असेल किंवा नगरपंचायत प्रशासन असेल, हे कोणीही या ठिकाणी याबाबत कुठलाही
बस स्टँड पण घ्या ना सर, थोडं वरी
कारवाई करत नाहीत. आपण बघू शकता ही सगळी कुत्री खरं तर इकडेही आहेत या बस स्टँडमध्ये. आणखीनही काही पलीकडच्या भागातही काही कुत्रे असल्याचं दिसतंय. आपण बघू शकताय या गाडीच्या खाली सुद्धा ही कुत्रा म्हणजे संख्या त्यांची आहे. बाहेरच्या बाजूला आहे, आपण बघू शकता मोकाट कुत्र्यांची संख्या इतक्या मोठ्या प्रमाणात आहे. हे गाडीखाली जात आहेत, कधीकधी येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांना चावाही घेतात आणि अशा घटना घडलेल्या आहेत, अनेक वेळी घडलेल्या आहेत.
चावतात,
आणि म्हणून या ठिकाणी किमान बसस्थानक प्रशासन असेल किंवा नगरपंचायत प्रशासनाने या आता भटक्या कुत्र्याची मोहीम काढून कदाचित बंदोबस्त करणं खूप गरजेचं आहे. हे केजचं बस स्थानक आपण बघू शकतो किती असुरक्षित आहे. जिकडं तिकडं पाहावं तिकडं कुत्रेच कुत्रे. कदाचित आपण बघू शकतो या गाडीच्या खालीही तेवढीच संख्या आहे. दररोज खरं तर या बसस्थानकावर एवढ्या मोठ्या संख्येनं वावर असतो प्रवाशांचा आणि अशा ठिकाणी अशी भटकी कुत्री इतक्या मोठ्या संख्येनं आल्यानंतर प्रवाशांना याचा त्रासही होतोय. आता कदाचित हे पाहून या ठिकाणी बंदोबस्त असलेले पोलीस प्रशासनाचे लोकच कदाचित आता त्या कुत्र्यांना हकलण्याचा प्रयत्न करतायत. मात्र आपण बघू शकतोय की दररोज या बस स्थानकावर अशा प्रकारे प्रचंड मोठ्या संख्येनं या कुत्र्यांचा वावर आणि एकत्रितपणे ते या ठिकाणी येतात, त्यामुळं प्रवाशांचा जीव धोक्यात आलेला आहे.
आपण पाहू शकतोय अगदी प्रवाशांच्या गर्दीमध्ये ही कुत्री शिरतात. अनेक वेळा त्यांचा स्वभाव माहीत नसतो नेमके कशा प्रकारचे कुत्रे आहेत. अनेक वेळा प्रवाशांना ते चावा घेत आहेत आणि यापूर्वी केज बसस्थानकामध्ये अशा घटना घडलेल्या आहेत. किमान यासाठी बसस्थानक प्रशासनानं नगरपंचायतची मदत घेऊन कदाचित अशा कुत्र्यांचा बंदोबस्त करणं गरजेचं आहे. मात्र प्रत्येकजण आपली जबाबदारी झटकत आहे. आपली जबाबदारी नाही असं म्हणत प्रत्येकजण या भटक्या कुत्र्यांकडे दुर्लक्ष करत आहे. केवळ हे आपल्याला फक्त बसस्थानकावरील दृश्य दाखवलेलं आहे. केज शहरातील इतर ठिकाणीही अगदी किंवा इतर भागातही, शहराच्या विविध भागातही अशा भटक्या कुत्र्यांचा वावर खूप मोठ्या प्रमाणात आहे. मुख्य रस्त्यावर या ठिकाणी काही असलेली दुकाने, त्यामुळेही यांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. या सगळ्या गोष्टीचा बंदोबस्त करणंही खूप गरजेचं आहे. अखेर आता सांगितल्यानंतर प्रशासनानं थोडी काळजी घ्यायला सुरुवात केली आहे. आपण बघू शकतो आता हे कुत्रे कदाचित त्यांना हकलून लावण्याच्यासाठी. बसस्थानकाच्या काही कर्मचाऱ्यांनी आता ही कुत्रे हाकलायला सुरुवात केली.